काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
महिला निर्भय होण्यासाठी अकोलेमध्ये हिंसाचार मुक्ती निर्धार रॅलीचं आयोजन केलं गेलं. लोकपंचायत, जागरूक महिला मंच, जागरूक सखी, जिवलग सखी यांच्या वतीनं या रॅलीचं आयोजन केलं गेलं. लोकपंचायत गेली 30 वर्षांपासून महिलांसाठी काम करतीये. कुटुंब आणि समाजामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, हिंसा वाढत चालल्यात. संगमनेर आणि अकोले येथे 40 गावांमध्ये लोकपंचायतच्या वतीनं महिलांसाठी मजबूत संघटन उभं करण्याचं काम तसेच महिलांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जात आहे. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगानं हा पंधरवाडा साजरा केला जातोय. तर ही रॅली अकोले दूध संघ हुतात्मा स्मारकापासून बसस्थानक आणि तहसील कार्यालयापर्यंत नेण्यात येऊन तहसील कार्यालयात रॅलीचा समारोप झाला. नायब तहसीलदारांनी रॅलीला संबोधित केलं. महिलांना 1,500 रुपये देण्यापेक्षा महिलांना सक्षम करा, रोजगार निर्माण करा, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं पाहिजे, असं लोकपंचायतच्या समन्वयिका जयश्री जाधव यांनी सांगितलंय. तर आजही समाजामध्ये महिला असुरक्षित आहेत. समाजामध्ये पुरुष प्रधान संस्कृतीमुळे अनेक ठिकाणी अत्याचार होत आहेत. विशेष करून दारू पिणाऱ्या पतीकडून त्याच्या पत्नीस शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जातो. यासाठी लोकपंचायत संघटन आणि महिला आधार केंद्राच्या माध्यमातून समुपदेशन करत महिलांचे प्रश्न सोडवले जातात, असं सुरेखा उबाळे यांनी सांगितलंय.
महिलांच्या सोबत बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी लोकपंचायत कार्यरत आहे आणि त्याच दरम्यान महिलांवरती होणारे हिंसाचार जे कुटुंबातच होतात ते लोकपंचायतच्या निदर्शनास आले आणि त्या माध्यमातून मग गाव पातळीवरती महिलांचं जर संघटन असेल तर महिला महिलांचे प्रश्न महिलांपर्यंत पोहोचवू शकतात. या दृष्टीने आम्ही आता संघटनात्मक काम गाव पातळीवरती करतो आहोत.
तुम्ही असं सांगितलं की ज्या महिला हिंसाचाराच्या बळी ठरत आहेत, अशा किती घटना अकोले तालुक्यात तुमच्या निदर्शनास आल्या साधारणपणे ज्या लोकपंचायतने हाताळल्या आणि त्यातली एखादी घटना अशी आहे की जेणेकरून या अख्ख्या समाजाला घातक आहे, अशी कोणती घटना तुमच्या लक्षात आली आहे?
आता आम्ही जो सर्वे करतो किंवा आम्ही जे गाव पातळीवरती जातो तर दारू मुळे हिंसा होण्याचं प्रमाण हे जास्त आहे, आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि अशा बऱ्याच महिला आमच्याकडे अकोले तालुक्यातून, संगमनेर तालुक्यातून, दोन्ही तालुक्यांच्या बाहेरच्याही केसेस येतात. तर 2010 पासून साधारण महिला आधार केंद्रामध्ये 200+ महिला आलेल्या आहेत.
महिला आधार केंद्र सुरू केलं.
आमच्याकडे महिला आधार केंद्र आहे लोकपंचायतचं, जिथे महिलेला तिचा प्रश्न सुटेपर्यंत राहण्याची व्यवस्था केली जाते आणि तिच्या कुटुंबाशी संपर्क करून दोन्ही कुटुंबांचा समझोता केला जातो. समझोता होणार नसेल तर तिला जर कायदेशीर मदत हवी असेल तर कायदेशीर मदत पण दिली जाते.
त्यानंतर ज्या काही एकल महिला ज्या आहेत, विधवा महिला ज्या आहेत, त्या विधवा महिलांचे जे काही प्रश्न आहेत तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता एकल महिलांच्या ज्या काही योजना येतात गव्हर्नमेंटच्या, महिलांना माहित नसतं की त्या योजनांपर्यंत कसं पोहोचायचं, तर त्याच्यासाठी आमचे कार्यकर्ते महिलांना मार्गदर्शन करतात. त्यांचे काही कागदपत्र असतील तर ते देण्यासाठी त्यांना मदत करतात, म्हणजे मिळवून देण्यासाठी जे काही त्याला त्या योजनांसाठी लागणारे कागदपत्र असतील.
महिलेवर एका कुठेतरी अत्याचार होत आहे, पण त्या अत्याचारावर कुठेतरी कोणी निलंबन करत नाही, यासाठी तुमचं महिला आयोग काय काम करतं?
निलंबन म्हणजे?
म्हणजे महिलेवर जेव्हा एखादा अत्याचार करतो पण त्या अत्याचारावर कोणी दखल घेत नाही.
हा, मग आम्ही म्हणजे जी काही यंत्रणा आहे आपली, प्रांत कार्यालय असेल किंवा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय असेल, तिथं आम्ही निवेदन देतो आणि पूर्ण आमच्या जागृत महिला मंचच्या संघटना ज्या आहेत त्या पद्धतीचं निवेदन देऊन एक विरोध दर्शवतो त्या गोष्टीसाठी.
महिलांवर अत्याचार किंवा हिंसाचार जर होत असेल तर ती महिला आपल्या घरातल्या घरातच दाबून ठेवते, दुसऱ्यांना शेजारी कोणाला सांगत नाही. ती फक्त आपल्या घरातल्याच माणसांना सांगत असते किंवा बाहेर जर सांगितलं तर ते बाहेर माहिती होईल, लोक नावं ठेवत आहेत किंवा माहेरी येऊन जास्त दिवस राहिली तरी ती महिला का राहिली आपल्या गावात जास्त दिवस, तर मग असं लोकांना माहिती होत जाते. मग महिला लाजते, ती घरातच थांबून राहते, कुठं बाहेर फिरायला जास्त जात नाही, कधी कोणापाशी काही बोलत नाही, तिचं काय असेल ते दुःख ती मनातच ठेवत असते. तर मग मी गावात एक सखी म्हणून काम करते ना, मग त्यांना माहिती दिली. गावामध्ये गृहभेटी घेऊन महिलांना माहिती देऊन महिलांपर्यंत ही माहिती पोहोचेल आहे. तर महिला काय करतात, मग माहिती झालं ना का आपल्याला कोणीतरी आधार आहे, मग ती महिला आपल्या गावातल्या सखीजवळ येऊन त्या सखीला माहिती देते. मग मी माहिती झाली तर मी ती आपल्या लोकपंचायत संस्थेमध्ये सरांसोबत चर्चा करून त्यांना माहिती देऊन त्या महिलेला मदत करून ती महिला हिंसामुक्त होते.
तर आमच्या गावामध्ये महिलांना एक विश्वास आणि एक आधार म्हणून कुठेतरी महिलांना एक जागृत महिला मंच याद्वारे कुठेतरी त्यांना एक आधार मिळाला. काही गोष्ट जर सांगायची असतील तर त्या विश्वासाने ते आमच्यासोबत बोलतात. आम्ही 25-30 जणी आहोत तर 25-30 जणीमध्ये एखादी तरी समोर येते, तिच्यासमोर त्या बोलल्या जातं आणि कुठेतरी तिला हे आधार वाटतं की विश्वासाने माझा कुठेतरी माझा जो अन्याय झाला त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटेल. कदाचित त्यांना त्या जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे त्या अन्याय अत्याचारासंदर्भात तिला कुठेतरी एक आधाराचं स्थान म्हणून आम्हाला एक लोकपंचायतने दिलेलं आहे. खूप खूप छान लोकपंचायत संस्था आहे. लोकपंचायत संस्थेमुळे बऱ्याचशा म्हणजे 30 गावांमध्ये जर महिला काम करतोय आम्ही 30 सखी म्हणून अगोदर 30 जणी तरी आम्ही सक्षम बनलेलो आहोत आणि त्या सक्षमतेमुळे आम्ही गावातल्या गाव पातळीवरच्या महिलांना आम्ही तितक्या विश्वासाने आणि तितक्या आधाराने त्यांना आम्ही सक्षम बनवण्याचा नक्की प्रयत्न करतोय.
या रॅलीनिमित्ताने की एक स्त्रीला सन्मान मिळावा आणि आदर मिळावा या दृष्टीने यांनी या संस्थेने रॅली काढली आणि त्यात आमचा सहभाग व्हावा म्हणून प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
गेली 2010 पासून आम्ही लोकपंचायत संस्थेचं महिला आधार केंद्र चालवतोय. तर त्या अंतर्गत आमच्याकडे इतके प्रश्न आले की एकदम साध्या साध्या गोष्टी असतात. भाजी आळणी झाली म्हणून बायकोला मारलं, किंवा तिने उशिरा स्वयंपाक केला, जाड भाकरी झाली म्हणून बाईला मारलं, अशा प्रकारचे आमच्याकडे खूप प्रश्न येत होते. आणि त्या कारणावरून तिला घरातून बाहेर काढून दिलं जायचं मारून वगैरे. एकतर दारू आणि संशय, पतीचा विवाह बाह्य संबंध पण असतात आणि तो बायकोलाच मारतो का, तर त्याचं त्याला कुठेतरी जिरवायचं असतं किंवा त्याच्या ज्या काही चुका असतात त्या त्याला लपवायच्या असतात, त्याच्यामुळे तो तो बाईला मारतो, घराच्या बाहेर काढून देतो. अशा वेळेला ती महिला माहेरी येते. पण माहेरी आल्यानंतर पण आपली जी परंपरा आहे सामाजिक भारतीय संस्कृतीप्रमाणे की आपली मुलगी दिल्या घरी उभ्यानी गेली ती आडवी होऊन गेली पाहिजे, जशी ही म्हणे बाई तुला दिल्या घरीच तुझा शेवट झाला पाहिजे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे त्या बाईला जावं कुठं हा प्रश्न पडतो. त्यामुळे ती कौटुंबिक तिच्या मानसिक ह्याच्यामध्ये ना पूर्ण विखरून जात आहे. जसं का तिच्या मानसिकतेवर परिणाम होतो, तिला मग ट्रीटमेंटची गरज वाटते किंवा भासते. अशा वेळेला आम्हाला तिला तिथे पण न्यावे लागते. पण शक्यतो या महिलांचे असे असे प्रश्न असतात तर आम्ही सासर आणि माहेरचे एकत्रित बोलवतो, त्यांचं काउन्सिलिंग करतो, त्या महिला आणि त्या मिस्टर तिच्या पतीचं पण समुपदेशन करतो आणि समझोता करून त्यांना परत पाठवतो, जेणेकरून त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालेल. तर आमच्याकडे आता 2010 पासून 650 महिला येऊन राहून गेल्या, पैकी 80% हे आम्ही समझोताच केलेले आहे. आणि जे काही 20% महिला आहेत त्यांचं झालेलं नाही, मग त्यांना आम्ही सक्षम करण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करतो. जसं त्यांना प्रशिक्षण असेल, त्यांचं दिवसभराचं शेड्यूल ठरवलेलं असतं, त्यांच्यासोबत छोटी मुलं असतात, त्या मुलांचं सुद्धा संगोपन करणं, त्यांना चांगलं संस्कार वर्ग देणं, डे केअर सेंटर चालवणं, अशा प्रकारचं आम्ही त्यांच्यासोबतचं दिवसभराचं पण काम करत असतो, जेणेकरून त्यांच्या आवडीनुसार त्यांना प्रशिक्षण देऊन त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. आणि आता संगमनेर शहरामध्ये रूम भाड्याने घेऊन एका रूम मध्ये 4-4 जणी राहत आहेत, त्यांचा त्यांचा उदरनिर्वाह त्या करतायत, त्यांच्या मुलांचे शिक्षण पण त्या चांगल्या पद्धतीने करतायत. तर असा एक सपोर्ट म्हणून आम्ही त्या महिलांना देतो. पण काही काही वेळेस आमच्याकडे जे नवरे येतात ते म्हणतात तुम्ही आमचे संसार तोडायला बसलेले. पण ज्यावेळेस आम्ही बैठकीला बसतो त्यावेळेस लक्षात येतं की ह्याच्याकडे किती चुका असतात.
तो म्हणतो की माझं बाहेर काय नाही, पण त्याचं 100% असतं. मग ते पुरावे आपल्याला सापडले, त्याच्या लक्षात आणून दिलं का मग त्याचे डोळे उघडतात. मग कधी कधी तो माफी मागतो, बायकोला घेऊन जातो. कधी कधी नाहीच होत त्यांचं काय, तर त्यांचं आम्ही हे करतो. आणि प्रश्न हे भयंकर आहेत समाजामध्ये. आपण म्हणतो हिंसा संपली संपली किंवा नष्ट झाली पाहिजे, पण हिंसा नष्ट होत नाही. आता दिवसेंदिवस जसा पैसा येतोय घरामध्ये तशी हिंसा वाढत जाते. मुलगा दारू पितो, कॉलेजच्या त्याच्या ह्याच्यामध्ये असतो आयुष्यामध्ये, त्यावेळेसच त्याला व्यसन लागते, तो दारू प्यायला लागतो. आणि फक्त तात्पुरती मज्जा करणं हे आताच्या संस्कृतीमध्ये सध्या चालू आहे. त्याच्यामुळे तर जास्त हिंसा वाढायला लागलेली आहे. कारण पैसे कमवायचे बाईनी, घरात द्यायचे सगळे त्याच्या हातात, आणि त्याने पैसे कमवलेले ते घरात द्यायचे नाही, त्याने फक्त मज्जा करायची, दारू प्यायची, इतर ठिकाणी फिरायला जायचं. तर अशा प्रकारचे सगळे ते प्रश्न आता सध्या वाढत आहेत. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिला आता सध्या संघटन आमचं करून आम्ही रस्त्यावर उतरत आहोत आणि हे प्रश्न कसे समूळ संपतील, नष्ट होतील असा आमचा प्रयत्न आहे. आणि हे प्रश्न संपलेच पाहिजेत तर आपला विकास आहे, आपल्या कुटुंबाचा विकास आहे, आपल्या मुलांचा आहे, देशाचा आहे, महाराष्ट्राचा आहे. तर हे प्रश्न घेऊनच आम्ही सध्या लढत आहे, काम करत आहे संगमनेर तालुक्यात पण आणि अकोले तालुक्यात पण. आता अकोले तालुक्यामध्ये अशा काही घटना घडल्या की त्या बाईला मारूनच टाकलेले, त्याच्यामध्ये काहीच झालं नाही, पोलीस यंत्रणेने पण काहीच केलं नाही. अशी काही प्रकरणं दाबले जातात तर त्याच्या विरुद्ध 4 लोक गेले, काही होत नाही. पण ज्यावेळेस संघटन जातं त्यावेळेस तिथं प्रश्न मार्गी लागतात. त्याच्यामुळे ह्या महिलांचं संघटन हे फार महत्वाचं आहे. आम्ही गावागावांमध्ये जाऊन हेच प्रबोधन करतोय, महिलांना घराच्या बाहेर काढतोय. बाई घराच्या बाहेर येत नाही कारण तिचं सगळं बेडीसारखं घरामध्ये तिला बंधन करून बांधून टाकलेले. मुलांची जबाबदारी, घरातली जबाबदारी, सासू सासऱ्यांची जबाबदारी तिने सगळी पार पाडायची आणि घरात बसायचं, तिने बाहेर जायचं नाही. अशा प्रकारची त्या बाईला गुंतवून ठेवलेले. सुशिक्षित कुटुंबामध्ये पण आहे, शिकलेल्या कुटुंबात पण आहे, अडाणी अशिक्षित कुटुंबात पण आहे. हिंसा ही सगळीकडे सारखी आहे, एवढंच का त्याचे प्रकार आणि भाषा बदलते, बाकी हिंसा सगळीकडे चालू आहे. सासरा सुनेवर वाईट नजर ठेवतो, दीर बाया सुनेवर वाईट नजर ठेवतो, नवरा तिथं काहीच करत नाही, तो म्हणतो तुझं चुकतं, तू त्याच्याकडे बघू नको, त्याने तुझ्याकडे पाहिलं ना तरी तू बघू नको, तू दुसरीकडे बघ, तो माझा बाप आहे, तो माझा भाऊ आहे, तो माझा चुलता आहे, माझा काका आहे, असा म्हणून तो त्याच्या कुटुंबाची बाजू घेत असतो. त्याच्यामुळे कठीण प्रश्न आहे का त्या मुलाला सुधरवलं पाहिजे.
रचनात्मक काम उभं करण्यासाठी महिलांना सन्मानानं जगवा.
महिलेला लाडकी बहीण योजनेचं मला जे वैयक्तिक वाटतं ते असं वाटतं की महिलेला 1500 रुपये देण्यापेक्षा ती सक्षम झाली पाहिजे, तिला रोजगार मिळाला पाहिजे.
हिंसाचार हे आपल्या सर्वांसमोरील एक मोठं आव्हान आहे, ते कमी होणं गरजेचं आहे. त्यासाठी महिलांनी पुढाकार घेतला पाहिजे, असं लोकपंचायतचे विश्वस्त सारंग पांडे यांनी म्हटलंय. यावेळी सविता पांडे, आसिफ शेख, जिजा घोडेकर, संगमनेर आणि अकोलेतील शालेय विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाल्या. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
मुलींना मान द्या, बालविवाह करू नका. बालविवाह ही सुद्धा समाजाला लागलेली कीड आहे. त्यामुळं
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.